श्री छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की तर चला, आम्ही चाललेलो आहे आता शिवजयंतीला.
जय. जय.
इथं आमच्या इथे अकलूजमध्येच खूप मोठी अशी शिवजयंती साजरी होते.
आमच्या अकलूजमध्ये किल्ला आहे बरं का, तिथं चाललोय आम्ही.
हां. आता छावा पिक्चरमध्ये अकलूज नाव आलंच असेल तुम्हाला ऐकायला सगळ्यांना. तर आमच्या इथे अकलूजमध्ये किल्ला आहे, तर तिथं चाललोय शिवजयंतीला.
शिवसृष्टी किल्ला.
आणि विजय चौकात, गांधी चौकात खूप सारं म्हणजे खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
गांधी चौकात छान केले वाटतं. मी बघितलं नाही बरं का, सांगितलं मला.
खूप मस्त केलंय. मी बघितलेलं आहे म्हणून सांगते. तर चला बघूया आपण आता जाऊया तिथे, डेकोरेशन वगैरे कसं केलंय काय आहे आणि शिवजयंती आमच्या इकडे कशी साजरी होते ती पण तुम्ही बघू शकता.
बघू शकता.
आणि जर व्हिडिओ बघायचाच असेल तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
तर चला, आमचे सर पण आलेले आहे, ती पेट्रोल टाकायला गेले तिकडं.
चला.
कुठं चालले तुम्ही?
चला फिरायला चला. छत्रपती शिवाजी महाराजांचे आता कुठं कुठं काय काय कसं कसं केले डेकोरेशन हे बघूया आपण, चला.
हा चला जाऊया आपण आता.
काय बंद कर बंद कर बंद कर, ही तर ऑलरेडी बंदच झालंय की गेट.
आता गेट बंद झालं तर काय करू मग आम्ही?
आता काय आलतो हौसानं म्हणायला, म्हणलं जरा किल्ला वगैरे बघून घ्यावं, तर काय गेटच बंद आहे, त्याचा मेन दरवाजाच बंद आहे. आणि जरा उशीरच झाला बरं का आम्हाला ते व्हिडिओ टाकायला, जरा प्रॉब्लेम चालू होता त्यामुळं काय व्हिडिओ टाकता आलं नाही.
हां. जाऊ द्या, ती बंद आहे तर ही चालू आहे की.
इकडं बघा विजय चौकात घे म्हणून धिंगाणा.
एवढं मोठं
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा बघा किती छान असं ते डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, मस्त मस्त वाटला.
छान होता पुतळा.
पण आवाज खूप होता त्यामुळं काहीच बोलता आलं नाही, करता आलं नाही. तर इकडं बघा गांधी चौकात.
आता आलो आम्ही गांधी चौकात.
तर इथं सगळं छान लाइटिंग वगैरे मस्त मस्त केले बघा.
इथं नाटक वगैरे छान आहे.
वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी वेगळं बघायला भेटलं आम्हाला ह्यावेळेस.
हां.
इकडं आई तुळजाभवानीची मूर्ती वगैरे केलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत मस्त.
इथं मागं डेकोरेशन केलंय.
आणि इकडं चालू आहे लेकराची तयारी, गाणी वगैरे, नाटक पण चालू आहे आणि त्याच्याबरोबर ते गाणी पण म्हणतायत.
इकडं नाटक चालू आहे. हां.
तर बालकलाकार छान आहे ती, चांगलं बसवलेलं आहे गाणं वगैरे. त्याच्यानंतर ना नाटक पण खूप छान केलं ते, आवडलं आम्हाला, आहे का नाही?
छान होतं.
पाठीमागचं डेकोरेशन बघ ना कसलं भारी.
हां.
तुम्हाला आवडलं का मैत्रिणींनो पाठीमागचं डेकोरेशन?
तुम्ही सांगा कुठलं कुठलं डेकोरेशन आवडलं तुम्हाला,
हां, आणि अकलूजमधलं कोण कोण आहे, कोण कोण बघतंय ते कमेंटमध्ये सांगा.
ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
तुम्हाला कसं वाटलं हे नाटक, आहे का नाही?
हां.
तर बघू आणखीन इकडं काय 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 काय. हे भरपूर अशी पब्लिक झाली आहे बघा, खूप गर्दी, आक्रीतच गर्दी आहे.
गर्दी होती, लय गर्दी होती. <laughs>
तर आता झालं ह्यांचं काय आणखीन गाणी चालू आहे ती.
हां, बघा.
चला आता नाटक चालू झालंय.
चालू झालंय.
आता नाटकाला तर काय डीजे काय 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 लावल्यामुळं काहीच करता येई नाही. सगळं ते कॉपीराईट पडतंय, त्याच्यामुळं लय गोंधळ गोंधळ, त्यामुळं पूर्ण आवाज बंद केला आता.
लय हे गोंधळ गोंधळ.
आणि म्हटलं चला आपल्या तोंडून जरा दोन शब्द ह्याच्यामध्ये टाकावे.
मुखाने काय म्हणते ते टाकावे.
<laughs> तर बघू आता ह्यांचं नाटक कसं आहे काय आहे. थोडं थोडंसंच घेतलंय बरं का मी, जास्त नाही घेतलं. आणि उशीरच झालाय मला ते व्हिडिओ टाकायला.
टाकायला इतका उशीर असतो का?
लक्षातच नाही माझ्या व्हिडिओ टाकायचा, हे <laughs> लक्षातच राहिलं नाही. इकडे बघा शिवाजी महाराज आले नाटकामध्ये बरं का.
शिवाजी महाराज.
मला तर खूप आवडलं. हा स्टेजवरती इथं आपलं गांधी चौकात नाही का,
गांधी चौकातले.
हा हा.
हा तिथलं चालू आहे ते नाटक वगैरे केलं नाही का सगळ्यांनी. तर बघा आता हे मला खरंच तर असं दाखवायचं होतं, पण आता आवाजासकट दाखवायचं होतं, पण ते काही जमलं नाही. इकडे चालू लढाई. अरे अरे अरे, तलवार खूप असली बाबा आता. <laughs> छान केलं, लय वेळ थांबायचं होतं पण उशीर झालता.
<laughs> छान केलं नाटक.
त्याच्यात तब्येत खराब असल्यामुळं मी पण जास्त वेळ थांबले नाही. फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले आणि म्हटलं चला आता जाऊया.
चला.
त्याच्यानंतर ना हे नाटक झाल्यानंतर ना ते म्हणतात ना गड आला पण सिंह गेला. कोण होतं हो त्याच्यातलं? होय, गड आला पण सिंह गेला.
तानाजी माणूस आहे.
हां, तानाजी मालुसरे हे त्याच्यामध्ये हे झालं, वारले, असं झाला विषय. तर ही सगळं नाटक त्यांनी करून दाखवलंय आपल्याला.
छान दाखवलं नाटक.
हां, आता नाटक झालं तर आता चालू आहे आरती, चालू आहे शिवाजी महाराजांची.
आरती चालू आहे आता.
आरती झाल्यानंतर ना चला आपण आता जाऊया इकडं.
तर आता दुसऱ्या हे बघा किती सुंदर केलं इथं.
हे महादेवाची पिंड आहे पाठीमागं. आणि ही
तुम्ही कमेंट करून सांगा कुठलं तुम्हाला आवडलं डेकोरेशन.
हां, हे पण गांधी चौकातलंच आहे. दोन दोन ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे ते तिथलंच आहे, तिथलंच आहे ग बाई, गांधी चौकातलंच आहे ते.
हे गायवस
आम्ही आता घरी चाललोय, मग जरा सेल्फीच्या कॅमेऱ्यानं म्हटलं घ्यावं.
घ्यावं.
आम्ही बोललो वगैरे काय नाही काय नाही, इथं फक्त धिंगाणा, गाणी, डीजे बीजे सगळं.
चौक कुठला इथला?
आता इथलं जे आहे ते आपलं नवीन स्टँडच्या तिथे
काय वासरू?
माझ्या गायवासुर चौकात.
गायवासरू चौकातलं हे आहे बघा डेकोरेशन. कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये.
नक्की कमेंट करून सांगा.
चला बाय.
Bye bye.